पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Ayodhya दौऱ्यावर जात आहेत. मोदींच्या हस्ते आज Ayodhya रेल्वे स्थानकाचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर ते अयोध्येतल्या नव्या विमानतळाचं उद्घाटन करतील. विमानतळ ते रेल्वे स्थानक या दरम्यानच्या मार्गावर मोदींचा रोड शो देखील होतोय. या रोड शो दरम्यान ते रामलल्लाचंही दर्शन घेतील. त्यानंतर अयोध्येत त्यांची सभा होणार आहे. मोदींच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अश्विनी वैष्णव, योगी आदित्यनाथ, केशव प्रसाद मौर्य, भूपेंद्र सिंग यांच्यासह भाजपचे अनेक बडे नेते अयोध्येत कालच दाखल झालेले आहेत. थेट जाऊयात आपण अयोध्येत. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत उपस्थित आहेत. राम, गेले तीन चार दिवस तुम्ही अयोध्येत आहात, पण कालपासून अयोध्येचं रुपडं पालटलेलं दिसत असेल.
बिल्कुल Ayodhya चित्र पालटले रहे. हमारे साथ में यहाँ के कलाकार है. कहाँ से आप?
Ayodhya से.
अच्छा, Ayodhya. ये कौन सा नृत्य है?
ये बधावा,
अच्छा, और क्या है इसकी खासियत?
ये राम श्री रामचंद्र जी के स्वागत में हम लोग बधावा नृत्य कर रहे हैं.
अच्छा, और लेकिन आप Ayodhya में
जी हाँ,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
अ, राम की भगवान राम की प्राण प्रतिष्ठा होने वाली है, आज मोदी जी आने वाले हैं. सपना जो है इतने साल का पूरा हो रहा है.
जी हाँ, बहुत खुशी है, बहुत ज्यादा खुशी है.
बहुत खुश है हम लोग, बहुत खुश हैं. हमारे साथ हमारे Ayodhya में राम जी भी आ रहे हैं और पीएम भी आ रहे हैं. पीएम के आने की बहुत खुशी है, साथ में राम जी को लेके आ रहे हैं वो.
मुझे मुझे ये जो
वर्षों का इंतजार आज हमारा खत्म होगा, आज हमारे राम जी आएंगे.
अच्छा, मुझे आप एक नृत्य थोड़ा सा यहीं पे करके दिखाइए.
जी हाँ, इतनी ज्यादा खुशी है कि हम उसे नृत्य और शब्दों में बयां ही नहीं कर सकते. इतने खुश हैं हम लोग, बहुत खुश हैं.
उसको बस हम लोग फील कर सकते हैं, उसको हम लोग फील कर सकते हैं, उसको बस हम लोग फील कर सकते हैं, ऐसे नहीं कि हम बता नहीं सकते, शब्दों में नहीं बता सकते उसको हम लोग.
आज हमारे श्री रामचंद्र जी आ रहे हैं, हमारे मोदी जी आ रहे हैं, बहुत खुश हैं हम लोग.
अच्छा, तो साथ में डेवलपमेंट भी ला रहे हैं.
जी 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 हाँ, जी हाँ, बहुत ज़्यादा डेवलपमेंट हुआ है.
डेवलपमेंट डेवलपमेंट
लोग कहते हैं कि यहाँ पे बहुत प्रॉब्लम्स हो रही है मोदी जी के राज में, लेकिन हमें बहुत खुशी हो रही है, हमारे राम जी को लाए हैं मोदी जी, बहुत खुश हैं हम लोग.
भगवान रामाला पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत प्राण प्रतिष्ठा करणार आहेत, त्यामुळे आनंद जो आहे या कलाकारांचा आणि इथले रहिवासी आहेत, ते अयोध्येवासी आहेत की जे इथे कला सादर करत करतायत. आणि अगोदर मी तुम्हाला दाखवतो की या हा रोड शो असणार आहे आणि या रस्त्यानेच पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. संपूर्ण फुलांनी हा रस्ता सजवण्यात आलेला आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कमानी देण्यात आलेल्या आहे आणि इकडे उजव्या बाजूला सूर्याच्या आकारामध्ये ही संपूर्ण रचना जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या फुलांच्या कमानी आहेत. रामकथा पार्क हा परिसर आहे आणि हा या परिसराने पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत आणि त्यानंतर साकेत महाविद्यालयाकडे जाणार आहेत. आणि आपण पाहतो की हे जे खांब लावण्यात आलेले आहेत स्वागतासाठी आणि जय श्रीराम या खांबावर लिहिण्यात आलेले गदा लावण्यात आलेले आहे आणि सूर्याचं प्रतीक म्हणून मोठमोठे अशा प्रकारे दिवे इथं लावण्यात आलेले आहेत. त्यामुळं संध्याकाळच्या सुमारास Ayodhya जी आहे ती पाहता येईल. म्हणतात की बा-, बा-, बना-, बनारसची सकाळ आणि अयोध्येची संध्याकाळ ही पाहणं गरजेचं असतं, कारण अयोध्येची संध्याकाळ जी असते ते खूप सुंदर असतं, तिथे आरती असते, वातावरण असतं.
ठीक ठीक ठीक, अगदी बरोबर आहे. अयोध्येतली संध्याकाळ तर तुमच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवू शकतो.
आणि पोलीस बंदोबस्त तुम्हाला दाखवतो की.
मात्र आज आता मोदी येत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे उत्सुकता आणि आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतोय. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम.